नमस्कार मी पंजाब डक आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस मी जात आहे नाशिककडं आणि नाशिककडे जात असताना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्यामध्ये म्हणजे आज नऊ जूनपासून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात म्हणजे आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस आजपासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो मी देखील आज माझी नऊ तारखेला आज मी पेरणी चालू केली कारण की तिथं ना इतका पाऊस पडलेला गुडघ्या इतकी ओरे पण त्या ठिकाणी आज जर नाही पेरणी केली पाऊस पडल्याच्या नंतर तिथं पेरताच येत नाही म्हणून वगळीची राना आम्ही आजपासून पेरायला सुरुवात केली राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज नऊ जून दहा आणि अकराच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सर्व राज्यात सांगायचं झालं तर अकरा जून पासून म्हणजे अकरा जून बारा तेराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे म्हणजे अकराच्या नंतर पाऊस बारा तेरा जूनच्या नंतर तुमच्याकडे पाऊस येणार आहे म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यावा त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे तुम्हाला सांगू यायचं झालं तर आज म्हणजे नऊ जून दहा अकरा बारा तुमच्याकडे नऊ दहा अकरा बारा पासूनच पाऊस तुमच्याकडं चांगल्या प्रमाणात पडणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या म्हणजे मराठवाड्यामध्ये म्हणजे आज आहे नऊ जूनला आज तुरळक ठिकाणी थोड्या बार मध्ये नांदेड लातूर अ धाराशिवकडं पाऊस पडणार आहे दहा जूनला नांदेड लातूर धाराशिवकड पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अकरा जूनला मराठवाड्याकडे चांगला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना लक्षायचा म्हणजे मराठवाड्याकडे अकरा जून पासून ते वीस जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष यायचा दररोज भाग बदलत बदलत मराठवाड्याकडे पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये पडणार आहे म्हणून हे लक्षात पण काय होणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण मराठवाड्याच्या शेतकऱ्याची पेणी देखील जूनच्या शेवटपर्यंत होऊन जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा